तर बघा पोरांची बस हुकली या. मग आता पोरांना शाळेत सोडायला चाललोय, चकुतायला आणि भायाला. हे बस रच चल पडदेशी. तर येतो आता शाळेत सोडू मित्रांनो, उशीर झालाय. मी बी कामावर ट्रॅक्टर थांबवून आलोय. नका त्याकडे नाही घेऊ, घेत नाही, खाली उतरूया. ए वायरी बी आहे का? अखंड लांब काय का रे? लांब तर करायचं ना, मदत बांध नाही काय नाही गाड्या. तर मित्रांनो पाती बदलतोय बरं का, जरा पाती खराब झाली ती. मग म्हणलं आता नवीन पाती टाकावं द्यावं, असली नवीन पाती ती आणली ती आता बसवते. इथं रोड कडेलाच बसलोय बा, इथे एक दुकान आहे. म्हणलं आता पाती बदलून घ्यावं होती, म्हणजे काम चांगलं होतं, जरा खराब झाली होती. तर काम चालू बाबा, पाती बदलायचं जरा टकाटक काम होतं, दुसरं काय बघा. तुम्हाला दाखवतो हॉटेल आहे इथं, हॉटेल म्हणजे दुकान आहे. आता बिस्किट खायची इथं बसून, जरा पोटाला आधार करायचा म्हणजे मेळ लागतोय. पाती काढली तर नवीन टाकली. आता पडेल बाजून नाव हे दुकान आहे. हो, इथे काय तर खायला हे असतंय दुकान, बिस्किट काय काय टिंग बिंग पिऊन आपलं जायचं काम. बघा कसं आहे मालक बसले पलीकडली पाती खोले बघा. ट्रॅक्टरचा घोटाळा झाला, खोललाय ट्रॅक्टर बघा,
सॅकेट कर, सॅकेट कर. लाईट सॅकेट राहिली काढायचं.
पूर्ण ट्रॅक्टरचं तुकडं केलंय.
थोडं विकत जाणार.
हो काय हो ती भयान आमच्या केलंय हो.
अरे बॉस, काय केलंय? लाईट लागते का लाईट? लाईट चालू आहे का? कट कर.
नाही नाही का काढा तोडून, भयाचं काम आहे हो हे.
मधनं थोडं
आपणाला ती खोलायचं म्हणलं का आपणाला नाही चालत.
कट कर की, कट कर. मधनं करू. हा, कर.
करा म्हणलं त्याला ते इंजिन काम म्हणजे हो काही वाल तुटून आत बसलाय. हो इंजिन काम करायला लागतं. सामान आणलंय, बघू आता काय होतं काय नाही.
झालं ते पाण्यात खोल.
कामच लागलं म्हणायचं मिस्त्री काय नसताना.
मी बोलू का?
किती दिवस लागतील नीट व्हायला?
दोन दिवस.
लगे होणार नाही. <laughs> होईल की न होणार म्हणा की काय. हा कसं झालाय पिस्टन, पिस्टनच की तुटून आत शिरला.
हम्म.
बघा मिस्त्रीने काय केलं, हे काय केलंय, खोलून टाकलं पाक.
लॉक पकड.
कुठले ही चांगला आहे ना, ती काय ह्या हातात धरलेलं
म्हणजे ही तर ती चेक केली चौकस. आता ती चेक करणार, सरळ लॉक पकड.
कसं करायचं?
ती वर्कशॉपवाली करते ती.
होय, दिसाय तर चांगलं दिसते,
मला वाटतंय चांगलं आहे, पण बघू.
उडून लागेल बरं का ते.
चार इंच तीन ठोकायची हातो. हा चार इंच ठोकायचं. हो ही धर, ही धर माझ्या, मी घेतो, तू धरती ठोकायचं.
समजा माझ्या ट्रॅक्टरचं तुकडं केलं
जगन्नाथ
होता तसा जोडून द्या,
जमलं.
देणार का नाही?
वीस हजार मजुरी द्यायला लागेल, जोडून देणार.
वीस ट्रॅक्टरच राहू द्या तुम्हाला, आम्हाला काय जगू देत नाही तुम्ही. होय हा नाही, ती चांगला आहे माझ्या तर अंदाजाने बरं का, ती हातातलं.
कोणचं शेत फक्त बेंड ती का बघते, ती बेंड असेल मग चालणार नाही, नसेल चालतंय.
हं हं
जोरात ठोका बसला तर बेंड होता, पण शक्यतो नसेल बेंड.
हं हं
ही गोष्ट एवढी मारून नाही.
ते आता मला येऊ लागतं का मग?
मग आकलो जा तुमचं, तुम्ही जायचं उद्या. रविवार कुठला आहे?
तुम्ही काय करणार?
उद्या शनिवार आहे, उद्या जायचं. कसली परिस्थिती, रविवारी बंद असते.
करून बसून घेऊन यायचं,
हां
ते आपल्याला कुठं होतंय काय माहिती आता.
नाही तर.
काय इंजिनिअरिंग सांगतो तुम्हाला. सकाळी लवकर जावा,
तिथं चांगलं.
हां
एक दोन वाजता येतो आम्ही जोडायला. जोडू मग.
बरोबर चालतंय.
त्यातलं पाणी घे पलीकडे सगळं म्हणून ती प्लेट घ्यायची, पलीकडे प्लेट घ्यायची. थांब, पलीकडे प्लेट.
आवला करा अभ्यास. ए तुला अभ्यास देत नाही का काय सर? पाठदिशी करा अभ्यास. नुसतं असं फिरायला पाहिजे.